वैष्णवीचं बाळ तिच्या आई वडिलांकडे सुपूर्द. कसपटे कुटुंबियांनी घेतला बाळाचा ताबा. मुख्यमंत्र्यांच्या सूचनेनंतर बाळ सोपवलं. राष्ट्रवादी पक्षातून राजेंद्र हगवणेची हकालपट्टी. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणी अजित पवारांची कारवाई. राज्य महिला आयोगाकडूनही चौकशीचे आदेश. गद्दार ज्योती मल्होत्राच्या अडचणी वाढल्या. ज्योतीच्या कोठडीत चार दिवसांची वाढ. जिंदाल कंपनीची आग अजूनही सुरूच. गेल्या बत्तीस तासांपासून आग विझवण्याचं काम सुरू. नाशिक मुंबई महामार्गावरील घटना. धुळ्याच्या शासकीय विश्रामगृहात कोट्यवधींची रोकड. गुलमोहर विश्रामगृहात एक कोटी चौऱ्याऐंशी लाख जप्त. पैसे अर्जुन खोतकरांचे असल्याचा विरोधकांचा आरोप. जम्मू काश्मीरच्या किश्तवारमध्ये चकमक. सुरक्षा रक्षकांनी तीन ते चार दहशतवाद्यांना घेरलं. कोकणाला अवकाळी पावसानं झोडपलं. किनारपट्टीवर पंचेचाळीस किलोमीटर पर्यंत प्रतितास वेगानं वारे, तर मराठवाडा पुण्यातही मोठं नुकसान.